शनिवारी निघालो akkalkotला. निघता निघता साडेसहा वाजले. मग यवतच्या अलीकडे कांचन म्हणून हॉटेल आहे, तिथे नाश्ता केला आणि निघालो पुढच्या प्रवासाला. मध्येच एका ठिकाणी पेरू दिसले म्हणून थोडेसे पेरू घेतले आणि नंतर सोलापूरच्या अलीकडे एक निसर्ग हॉटेल आहे, तिथेच डायरेक्ट थांबलो, कारण खूप लेट झाला होता, दोन वाजले होते जवळजवळ. सो जेवण झाल्यानंतर डायरेक्ट थेट मंदिराच्या इथे गेलो आणि खूप छान दर्शन झालं आमचं तिथे. अजिबात गर्दी नव्हती. दर्शन घेतल्यानंतर एक दहा पंधरा मिनिट आम्ही तिथे बसलो, खूप छान वाटलं. आणि ते तेथून आम्ही सोलापूरमध्ये असलेल्या सिद्धेश्वर मंदिरामध्ये गेलो. मंदिर खूप छान आहे, कडेला पूर्ण पाणी आणि मध्ये मंदिर आहे. खूप छान वाटतं तिथे गेल्यानंतर. आणि पाऊस पडत होता, त्यामुळे आम्ही गाडीतच थांबलो जरा वेळ आणि नंतर मग दर्शन घेतलं आणि निघालो परतीच्या प्रवासाला. सनसेट इतका सुंदर होता म्हणून तो कॅप्चर केला.